सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या उजनी धरणामध्ये आता केवळ 16%च पाणीसाठा शिल्लक राहिला असून ऐन उन्हाळ्यात सोलापूरकरांना पाणी टंचाईचे चटके सोसावे लागणार आहेत.
ऐन उन्हाळ्यात सोलापूरकरांसमोर पाणी कपातीचं संकट असणार आहे. त्यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरावं लागणार आहे. गेल्या वर्षीचा विचार करता मागील वर्षाच्या तुलनेत खूपच कमी पाणीसाठा धरणामध्ये शिल्लक असल्याचं समोर येत आहे. दरम्यान यंदा कमी पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. यासाठी सोलापूरला अधिक आवर्तने सोडावी अशी मागणी सोलापूर महानगरपालिकेनं राज्य सरकारकडे केली आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात सोलापूरकरांवर पाणी टंचाईचं संकट येणार का असा सवालही उपस्थित केला जात आहे. सोलापूरला एकमेव वरदाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या उजनी धरणातून पाणी पुरवठा होतो. आता दुबार पंपिंग करून पाणी औज बंधाऱ्यात आणावं लागणार आहे. हे पाणी मेच्या 15 तारखेपर्यंत पुरणार आहे. यंदा पाऊस लांबला तर एक दिवस पाणी पुढे जाण्याची शक्यता असून सोलापूरकरांनी पाणी जपून वापरावं असं सांगितलं जात आहे. 13 मार्चपर्यंत औज बंधाऱ्यात पाणी पुरवठा शिल्लक आहे. त्यानंतर दुबार पंपिंग करून औज बंधाऱ्यात पाणी आणावं लागणार आहे. 15 मे पर्यंत सोलापूरला पिण्यासाठी पाणी उपलब्ध राहणार आहे. यंदा पाऊस लांबला तर पाणी एक दिवस पुढे जाण्याची शक्यता आहे. आवश्यकता वाटली तर तिबार पंपिंग करून पाणी आणण्यात येणार आहे. पंपिंगमुळे पिवळसर पाणी येण्याची सध्या शक्यता आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरावं. सोलापूर दौऱ्यावर आलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी समांतर जलवाहिनीसाठी 90 कोटी जाहीर केले आहेत, मात्र अद्यापपर्यंत ते मिळाले नाहीत, अशी माहिती सोलापूर महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. सोलापूर शहराला दररोज पाणी मिळण्यासाठी समांतर जलवाहिनीचं काम मार्गी लागल्यानंतर 14 लाख लोकसंख्या असलेल्या सोलापूरकरांना सध्या दररोज 170 ते 180 MLD पाणी येतं, पण 24 तास पाणी देण्यासाठी 270 MLD पाण्याची गरज आहे. समांतर जलवाहिनी व अमृत योजनेची कामे मार्गी लागल्यावर सोलापूरला दररोज पाणी पुरवठा होऊ शकणार आहे.